मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण आज व्हिडिओ बनवतोय. काही कारणं होती की आपण व्हिडिओ बनवणं हे बंद केलं होतं, परंतु काही चुका ज्या आहेत त्या होत असतात आणि त्या चुकाचा परिणाम म्हणून आपल्या चॅनलवर फार मोठा परिणाम झाला आणि आपण काही दिवसासाठी तरी ते व्हिडिओ बंद करायचा निर्णय घेतला. आता आपण नव्याने एकदा परत एकदा उभा राहतोय आणि आपण त्याला साथ द्याल अशी अपेक्षा करू. आपण आज जो विषय घेतलेला आहे की मका पिकातील खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मका हे पीक आहे तर ते अतिशय खादाड पीक म्हणून ओळखलं जातं. मग हे खादाड पीक असताना याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्ट आहे. खादाड पीक आहे म्हणजे कोणतेही खतं टाकायची का? मका पिकाला सर्वात जास्त गरज कोणत्या अन्नद्रव्यांची राहते किंवा काय टाकलं की त्याचा जास्त परिणाम होतो किंवा फायदा होतो हे कळणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि ही गोष्ट लक्षात आपण जर ठेवली तर 100% आपल्याला त्याचा फायदा होतो आणि परिणामी आपल्याला त्याचे अधिकचं उत्पन्न भेटतं. आता पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा की मका पातळ स्वरूपाची आहे, दाट नाही आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कणीस जे आहे तर ते मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आता हे बघून घ्या, कणीस म्हणजे एक हातभर कणीस आहे. अशा प्रकारचं हे कणीस जे आहे तर ते पडलेलं आहे. परंतु मग नेमकं हे कणीस जरी पडलं असलं तर याला खताचं व्यवस्थापन सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि हे खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर निश्चितपणाने आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी अपेक्षा आहे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, मका पिकाला खत कोणत्या वेळेला कोणतं दिलं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. कारण की आपण कोणतेही खतं कोणत्याही वेळेला दिले तर त्याचा आपल्याला फायदा होतो असं मुळात नसतं. तर बऱ्याचशा गोष्टी असतात की त्याच्यामुळे आपल्याला त्याचं नुकसानही होऊ शकतं. एक मिनटं थोडंसं. आता पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, मका पिकाचं खत व्यवस्थापन करत असताना मकाला गरज कशाची असते तर सर्वात जास्त मकाला गरज असते नत्राची, म्हणजे आपण त्याला युरिया म्हणतो. आता युरियाची ही किती गरज असते तर हा पहिला मुद्दा आहे. कारण की आपण किती प्रमाणात युरिया टाकल्याच्या नंतर त्याचा आपल्याला फायदा होतो किंवा मग फॉस्फरस असेल किंवा पोटॅश असेल तर याची कधी गरज असते. आपल्याला हे खतं टाकायची असतील तर आपण हे सुरुवातीच्या काळामध्ये पेरणी करताना आपण DAP वापरू शकता आणि पोटॅश जर वापरायचं असेल तर 30 ते 35 दिवसांनी वापरू शकता. परंतु आपल्याला एका एकरासाठी सुरुवातीला 45 किलो युरिया आपल्याला मकामध्ये टाकायचा असतो. त्यानंतर 25-25 किलोचे किंवा 30-25 किलोचे अशा प्रकारे दोन युरियाचे आपल्याला टप्पे करावे लागते एक एकरासाठी आणि त्या प्रकारे आपल्याला नियोजन करावं लागतं. आता अन्नद्रव्यामध्ये याला जास्तीची गरज असेल कशाची असते, तर ती असते झिंकची. झिंक सल्फेट अतिशय गरजेचं असतं आणि झिंक सल्फेटची गरज असल्यामुळं आपण सुरुवातीलाच पेरण्याच्या वेळेस एका एकरासाठी 10 किलो झिंक सल्फेट हे मकाला दिलं पाहिजे. त्यानंतर आपण शेवटला ज्यावेळेस युरिया टाकतो की कणीस बाहेर पडण्याच्या वेळेस, तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, तर त्याच्यासोबत बोरान हे मिक्स केलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि मग टाकलं पाहिजे, कारण की बोरांची अतिशय गरज असते. तर आपण जर अशा प्रकारे जर नियोजन जर केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होतो आणि 100% आपला चांगला रिझल्ट याच्या माध्यमातून मका पिकामध्ये आपल्याला भेटतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.